नमस्कार, मी नम्रता वागळे. वेळ आहे चर्चेचा धुरळा उडवण्याची. शिक्षणाचं माहेरघर असलेल्या पुण्याचा खासदार केवळ 8वी पास, अशिक्षित अशा आशयाची एक पोस्ट सध्या सोशल मीडियामध्ये व्हायरल होती आणि या पोस्ट मागे भाजप आहे असा आरोप ravindra dhangekar यांनी केलेला आहे. त्यांचा उमेदवारी अर्ज, त्या अर्जाचं स्निपेट टाकून ही पोस्ट व्हायरल होते सोशल मीडियामध्ये. पुण्याचं माहेर, विद्येचं माहेरघर पुणे आणि तिथला उमेदवार मात्र अशिक्षित अशा आशयाची ही पोस्ट आहे. आपल्या शाळेतल्या शिक्षणापेक्षा आपल्याला जनतेनं PhDचं सर्टिफिकेट दिलंय आणि ते कधीच दिलेलं आहे असं म्हणत धंगेकरांनी या सगळ्या ट्रोलकरांना उत्तर दिलेलं आहे. भाजपला पराभव दिसतोय म्हणून हे सगळे प्रकार सुरू आहेत असं धंगेकर सांगतायत. ही पोस्ट पुण्यातल्या एका उमेदवारापुरती मर्यादित नाहीये. मुद्दा असा आहे की देशानं, राज्यानं यापूर्वी अशिक्षित उमेदवार पाहिले नाहीयेत का? नक्कीच पाहिलेले आहेत. त्यातले अनेक नेते कर्तबगार होते का? तर हो, नक्कीच कर्तबगार होते. शिक्षणाच्या मुद्द्यावरनं आपल्या देशात पंतप्रधानांकडे सुद्धा बोटं दाखवलेली आहेत. मग सर्वसामान्यांना प्रश्न असा पडेल की राजकारणात यायला शिक्षणाची गरज नाहीये का? जरी अनेक अशिक्षितांनी राजकारणात चांगलं काम केलं असलं तरी राजकारणी अशिक्षित किंवा अल्पशिक्षित असणं हे खपवून घ्यावं का? मातीतल्या माणसांचे प्रश्न उमगण्यासाठी खरंच शिक्षणाची गरज आहे का? हाच आहे आपला आजचा चर्चेचा विषय. आणि याच संदर्भात चर्चेत आपल्यासोबत आहेत काँग्रेसचे प्रवक्ते डॉक्टर राजू वाघमारे, भाजपचे प्रवक्ते अवधूत वाघ आणि दैनिक पुढारीच्या पुणे आवृत्तीचे निवासी संपादक सुनील माळी सर. मी सुरुवातीला डॉक्टर वाघमारेंकडे जाते. डॉक्टर साहेब, अशा प्रकारच्या पोस्ट ज्यावेळेला समाज माध्यमात व्हायरल होतात, साहजिकच एखाद्या उमेदवाराला चुकीच्या पद्धतीने त्याची प्रसिद्धी व्हावी आणि त्याच्या पाठीमागचा एक जनाधार कमी व्हावा असा प्रयत्न आहे. कुणी केल्यात हे पुढचा मुद्दा, मात्र अशा प्रकारच्या पोस्ट ज्यावेळेला केल्या जातात त्यावेळेला महाविकास आघाडीचा उमेदवार हा अल्पशिक्षित आहे ही गोष्ट अधोरेखित होत असते. पहिली प्रतिक्रिया काँग्रेसची यावर काय आहे? डॉक्टर राजू वाघमारे, माझा आवाज पोहोचतोय आपल्यापर्यंत?
हो, पोचतोय पोचतोय.
प्रश्न असा आहे की ज्या वेळेला सोशल मीडियामध्ये अशा पोस्ट येत असतात त्यावेळेला ती पोस्ट कुणी केली याहीपेक्षा महाविकास आघाडीचा उमेदवार अल्पशिक्षित आहे ही गोष्ट इथे अधोरेखित होत असते. महाविकास आघाडी किंबहुना काँग्रेस, तुमच्याच पक्षाचे नेते आहेत धंगेकर, तर त्यांच्याकडे काँग्रेस कसं बघतंय?
नाही, पहिली गोष्ट, राजकारणामध्ये शिक्षणाला महत्त्व आहे आणि म्हटलं तर महत्त्व तेवढं दिसतही नाही. कारण आपण जर भारताचा इतिहास बघितला तर या इतिहासामध्ये कितीतरी राजकीय नेते आणि मुख्यमंत्री अशा पद्धतीचे झालेले आहेत की त्यांच्याकडे प्राथमिक शिक्षणही नव्हतं.
बर. हम्म. हम्म.
प्रश्न इकडे शिक्षणाचा नाही आहे, तर प्रश्न असा आहे की धंगेकरांचं 8वी पास असणं हे कमीत कमी दिसून येतंय, त्याचं सर्टिफिकेट आमच्याकडे आहे. पण आपल्या देशाचे पंतप्रधान आणि भाजपचे नेते आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांचं अजूनही डिग्री सर्टिफिकेट मिळत नाही आहे, अजूनही कॉलेज कुठचं केलं ते मिळत नाही आहे, अजूनही चहा कुठे विकला तो प्लॅटफॉर्म मिळत नाही आहे.
हम्म.
मग अशा व्यक्ती ज्यावेळी राजकारणात खोटेपणाने बोलतात त्याचं आपण काय करायला पाहिजे, ते अधोरेखित होणं महत्वाचं आहे ना. 8वी पास निदान धंगेकर 8वी पास तरी आहेत हो, पण पंतप्रधान किती शिकले, त्यांची डिग्री कुठची, याच्याबद्दल ज्यावेळी पंतप्रधान स्वतः खोटं बोलतात आणि भाजप त्या खोटेपणाचं समर्थन करतं.
हम्म.
तो राजकारणातला मूळ मुद्दा आहे की खोटं न बोलणं.
बर, आपण विचारूया.
शिक्षण कमी असणं, जास्त असणं. आता मी डॉक्टर आहे, मी स्वतः डॉक्टर आहे आणि मी वकील पण आहे. दोन दोन प्रोफेशनल डिग्र्या माझ्याकडे आहेत, पण मी जे बोलतोय ते खरं बोलतोय ना.
बर.
माझ्याकडे डिग्री नसताना मी खोटं बोलणं, कॉलेजला गेलो नसताना मी कॉलेजला गेलो हे सांगणं, हे लोकांची दिशाभूल करणं आणि लोकांना फसवणं, याचा राजकारणामधला जो दोष आहे तो दोष लोकांनी अधोरेखित करायला पाहिजे, ना की त्यांचं शिक्षण किती आहे.
हम्म. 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 हम्म.
कारण ते इतके इतके वर्ष पुण्यामध्ये कॉर्पोरेटर होते, आमदार म्हणून निवडून आले, त्यांचं काम जबरदस्त आहे पुण्यामध्ये.
हम्म.
आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय वसंतदादा पाटील, की ज्यांच्याबद्दल सगळ्यात चांगले मुख्यमंत्री म्हणून त्यांचा गौगवा होतो, ते चौथी पास होते.
हो. हम्म. हो.
प्रश्न शिक्षणाचा नाहीये, तर प्रश्न शिक्षण नसताना खोटं बोलण्याचा आहे, तो अधोरेखित होणं गरजेचं आहे.
बर बर, ठीक आहे, ठीक आहे. ravindra dhangekar यांना या संदर्भात प्रश्न विचारला, त्यांची प्रतिक्रिया काय आपण ऐकूया आणि मग मी अवधूत वाघ यांच्याकडे जाते.
अनेक नेत्यांच्या तुम्ही बघितलं असेल PhDचे सर्टिफिकेट खोटेत आणि ते परत दडपले गेलेत. मग मी कोणाचं नाव घेत नाही, पण तो विषय नाही. त्या महाराष्ट्रामध्ये कर्मवीर भाऊराव पाटलांनी शाळा चालू केल्या, वस्ती वाड्यांमध्ये झाडांखाली बसून त्यांनी शिक्षण दिली. मग त्यांचं शिक्षण ते काढणार आहेत का? वसंतदादा पाटलांनी मेडिकल खुलं केलं या महाराष्ट्रामध्ये आणि या मेडिकलमध्ये त्यांचं शिक्षण काढणार आहे का? आणि मला ह्या जनतेने गेली 30 वर्षापासून PhDचं सर्टिफिकेट दिले आणि जनतेला काय लागतं हे मला माहिती आहे. माझ्या शिक्षणाचं कोणाला काय घेणं देणं नाही. मी लोकांची किती सेवा करतो ह्याच्यावर घेणं देणं. शिकलेली लोक घरात बसलेली आपण बघितलेले, पण जनतेमध्ये जी लोक माझ्यावर टीका करतात त्यांनी शिक्षणासाठी काय केलं त्यांनी एकदा सांगावं, त्यांनी ठरावं.
आपण अवधूत वाघ यांच्याकडे जाऊया. अवधूत वाघजी, आता धंगेकरांचं सुद्धा जे पहिलं वाक्य होतं की अनेक जण अशी आहेत राजकारणामध्ये ज्यांच्या डिग्र्या खोट्या आहेत. राजू वाघमारे यांनी सुद्धा पंतप्रधानांच्या डिग्रीकडे बोट दाखवलेलं आहे. त्यांचा असा मुद्दा आहे की शिक्षण कमी असलं तरी त्याचं सर्टिफिकेट खरं खरं सर्टिफिकेट आहे आमच्याकडे. इतर अनेक जण जी खोटे सर्टिफिकेट दाखवून मोठ्या डिग्र्या दाखवतात त्याचं काय?
मला असं वाटतं की भारतीय घटनेने निवडणूक कोणी लढवावी याचे काही मापदंड दिलेत आणि त्याच्यामध्ये शिक्षण किती असावं, काय असावं असं काही कुठे म्हटलेलं नाहीये.
बर.
त्यामुळे एखाद्या माणसाला आमदार होत असताना, खासदार होत असताना शिक्षणाची गरज आहे की नाही हा वेगळा मुद्दा ठरतो. पण शिक्षण नसलं म्हणून तो काही डिस्क्वालिफाय होत नाही. जर अशा प्रकारची धंगेकरांच्या विरुद्ध कोणीतरी पोस्ट काढली असेल तर ती पोस्ट चांगली नाही, अभिरुचीला धरून नाही, किंबहुना ती घटना विरोधी आहे. त्यामुळे अशा प्रकारे एखाद्या कॅन्डिडेटला त्याचं शिक्षण किती म्हणून पेचात पकडण्याचे प्रश्न विचारणाऱ्या या प्रवृत्तीचा आम्ही निषेध करतो आणि आम्ही या प्रवृत्तीच्या विरोधामध्ये आहोत.
अवधूत वाघजी, त्यांनी बोट भाजपकडे दाखवले.
शिक्षण हे केवळ
त्यांचं असं म्हणणं आहे भाजपला पराभव दिसतोय म्हणून अशा टॅक्टिक्स भाजप हातात घेत आहे.
भारतीय जनता पक्षाचा याच्याशी काही संबंध नाहीये. ही पोस्ट आणि धंगेकरांनी कृपया जर अर्धवट माहितीच्या आधारे आरोप करू नयेत. अतिशय चांगले गृहस्थ आहेत. आत्ताच अनेक वर्षानंतर प्रयत्न करून ते कॉर्पोरेटरना आमदार झालेले आहेत. नवीन नवीन आमदार आहेत. आता खासदार होण्याचा प्रयत्न करणार आहेत. होणार नाहीत ही गोष्ट वेगळी, परंतु अशा वेळी त्यांनी निष्कारण कारण नसताना एखाद्या पक्षावर आरोप करू नये. भारतीय जनता पक्षाचा राज्य प्रवक्ता म्हणून मी अशा प्रकारच्या स्टेटमेंटचा धिक्कार करतो, निषेध करतो आणि भारतीय जनता पक्ष ह्या भूमिकेत आहे की निवडणूक लढविणारा कार्यकर्ता हा मातीशी जुळलेला गेला असला पाहिजे, लोकांच्या भावना त्याला कळल्या पाहिजेत आणि ह्या लोकांच्या भावना घेऊन तो सभागृहामध्ये बोलला पाहिजे आणि लोकांचे प्रश्न त्याने मांडले पाहिजेत. लोकांची भाषा त्याला कळली पाहिजे. पुस्तकातली भाषा त्याला वाचता येवो किंवा न येवो हा काही फार महत्त्वाचा प्रश्न नाहीये. लोकांच्या मनाची भाषा त्याला वाचता आली पाहिजे.
आता राजू वाघमारेंनी असं सांगितलं की खरं तरी बोलतायत ते 8वी पास तर 8वी पास, खरं तरी बोलतायत, पंतप्रधानांच्या डिग्री सर्टिफिकेटचं काय? त्यांची डिग्री सर्टिफिकेट दिसलेलं नाही, त्यांनी जिथे चहा विकला ते रेल्वे स्टेशन त्यांना कळलेलं नाहीये, कुठल्या कॉलेजला गेले ते कॉलेज कळलेलं नाहीये, असे अनेक प्रश्न त्यांनी उपस्थित केले आहेत.
दुर्दैवाची गोष्ट आहे की हा जो विषय आहे हा एका वेगळ्या विवक्षित उंचीवर घेऊन जाता आला असता आपल्याला, परंतु ह्याच्यामध्ये राजकारण करायची काही गरज नव्हती, कारण ह्याच्यामध्ये मोदींचा प्रश्नच नव्हता. भारतीय जनता पक्षाने हे आरोप केले नव्हते. मी या गोष्टींबद्दल मी भारतीय जनता पक्षाची रिॲक्शन देण्याआधी नेहमीप्रमाणे राजू वाघमारे काय म्हणतात नरेंद्र मोदींवर येऊन अरे राजू वाघमारे तुमची उंची किती, मोदींची उंची किती, काय तुम्ही बोलताय, कोणावर टीका करताय? आपण कोणाबद्दल बोलतो ते बघावं. महाराष्ट्राचे प्रदेशचे प्रवक्ते आहात तुम्ही, महाराष्ट्राच्या राजकारणाबद्दल बोला. डायरेक्टली तुम्ही मोदींवर उडी मारता, पण आता तुम्ही उडी मारली म्हणून आम्हाला पण बोलावं लागतं. केम्ब्रिजमध्ये 150 जणां, केम्ब्रिज युनिव्हर्सिटीमध्ये 150 जणांच्या समोर पैसे दिलेल्या हॉलमध्ये प्रायव्हेट माणसांनी केलेल्या कॉन्फरन्समध्ये बसून भारताच्या विरुद्ध बोलणाऱ्या माणसाला तो कितीही शिकला तरी त्याला आम्ही अनपढ आणि गवारच म्हणणार आहोत. आणि शेवटी इटलीमध्ये शिक्षण घेतलेलं आहे एखादी व्यक्ती, मग तिने बारमध्ये घेतलं की कॉलेजमध्ये घेतलं हे मला माहीत नाही, त्यांच्याबद्दल पण आम्ही असं जर वाईट बोललो तर तुम्हाला चालेल का? एक लक्षात घ्या, तुमचे मुख्य पंतप्रधान होते डॉक्टर मनमोहन सिंग, अतिशय हुशार माणूस, अतिशय शिकलेला माणूस, पण 10 वर्ष पंतप्रधान असताना या देशाला रसातळाला लावून टाकलं हो. या देशाची अर्थव्यवस्थेची घडी तुम्ही घालवून बसलात. त्यामुळे तुम्ही तुमच्या शिक्षणाचं आम्हाला सांगू नका. आमचा जो चहावाला आहे ना, अनपढ गवार चहावाला, याने या देशाच्या अर्थव्यवस्थेला जगामध्ये 5व्या नंबरवर आणून ठेवलं. या जगामध्ये भारताचं नाव केलं, भारतामध्ये इंडस्ट्री झाल्या, भारतामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर तयार झाली आणि भारत आता पुन्हा ज्यावेळी तिसऱ्या वेळी अबकी बार 400 पार करून मोदीजींना परत पंतप्रधान बनवेल, त्यावेळी भारत ही तिसरी अर्थव्यवस्था होते.
बर,
त्यामुळे मोदींच्या विरोधामध्ये काय बोलताय, मोदी काय आहे ते तुम्हाला तर सोडा, अख्ख्या जगाला माहिती आहे.
ठीक आहे, ठीक आहे. बर, राजू वाघमारेंची छोटीशी प्रतिक्रिया यावर घेते, मग मी माळी सरांकडे जाईन. राजू वाघमारे थोडक्यात.
नाही, कसं आहे की देशाची वाट आणि 50 वर्ष मागे घेऊन जाणारे पंतप्रधान आहेत ते. नोटबंदी केली, GST घेऊन आले, बेरोजगारी वाढवली, शेतकरी रोज आत्महत्या करतात.
त्यांनी राहुल गांधींच्या शिक्षणाकडे बोट दाखवलंय. त्यांनी राहुल गांधींच्या शिक्षणाकडे बोट दाखवलंय.
अहो, राहुल गांधींचं शिक्षण, एक गोष्ट लक्षात घ्या, राहुल गांधींचं शिक्षण झालेलं आहे. राहुल गांधी कुठच्या कॉलेजला गेले जगाला माहिती आहे. राहुल गांधींच्या वर्गातले लोक सांगतात की आमच्या वर्गामध्ये होते, त्यांची सर्टिफिकेट खरे आहेत.
पण पंतप्रधानांच्या सर्टिफिकेटचं काय हो? त्यांचं तर काहीच खरं नाही. डिजिटल युग नसताना डिजिटल कॅमेरा आणणारे पंतप्रधान, कॉलेजलाच गेलेले नसताना डिग्री दाखवणारे पंतप्रधान, चहा विकला नसताना प्लॅटफॉर्म दाखवणारे पंतप्रधान.
वहां से सोना उगाएगा, त्याच्या शिक्षणाबद्दल तुम्ही काय बोलताय? त्याला काय येतंय? तुमच्या नेत्याला काय येतंय? 20 अधिक 15 बरोबर 40 बोलतो तो.
आता हे काय चाललंय?
त्याला साधं मॅथ्स येत नाही, साधं भाषण देता येत नाही.
अहो तुम्ही दाखवा तरी. आमच्या ज्येष्ठ नेते राहुल गांधी कॉलेजला गेले हे दिसतंय ना, कॉलेजला गेलेलं.
कशा ते बँकॉकला पण जातात, पण तिकडे काय करतात?
पंतप्रधानांचं काय करणार आम्ही?
तसं कॉलेजला गेले असतील तर तिकडे काय केलं असेल हे पण महत्वाचं आहे.
पंतप्रधानांचं अजून कळलेलंच नाही. पंतप्रधान अजूनही खोटं बोलतात.
आपण इथे नेत्यांच्या शिक्षणाबद्दल बोलतोय, बाकी त्यांच्या इतर खाजगी आयुष्यामध्ये आपण न डोकावलेलं बरं, इथे आता तो विषय नाहीये.
कधी म्हणतात मी शाळा शिकलोय फक्त.
ठीक आहे, मी माळी सरांकडे येते. माळी सर, मुद्दा
नाही नाही, पंतप्रधान कधी म्हणतात
असा आहे की या सगळ्यामध्ये एक पोस्टर ज्या वेळेला व्हायरल होतं Dhangekar किती शिकली आहेत हा प्रश्न आपण या क्षणाला बाजूला ठेवूया, पण त्या पोस्टरवरचा जो कॉन्टेंट आहे, विद्येच्या माहेरघराचा उमेदवार अशिक्षित असा प्रश्न ज्यावेळेला उपस्थित केला जातो, ते क्वालिफाईड होतील डिस्क्वालिफाईड होतील हाही मुद्दा आला इदा, पण त्या पोस्टरने जे करायचं ते काम निवडणुकीच्या तोंडावर केलेलं आहे असं म्हणता येईल आपल्याला.
बरोबर. <clears throat> त्याचा राजकीय जो काही परिणाम आहे त्याच्याविषयी मी बोलतोच, पण मला सगळ्यात सुरुवातीला नम्रता, या दोन्ही पक्षांच्या आपल्या सन्माननीय प्रतिनिधींनी जो मुद्दा उपस्थित केला त्याच्यापेक्षा त्याला मी सहमत नाही. त्यांनी जो मुद्दा उपस्थित केला की शिक्षण हे फारसं महत्त्वाचं नाही, माझं म्हणणं उलट आहे की शिक्षण हे महत्त्वाचं आहे. आता ही गोष्ट खरी आहे की एक काळ असा होता की शिक्षण आणि राजकीय कार्य यांचा फारसा संबंध नसायचा. म्हणजे राजकीय शहाणीव यायला, लोकप्रतिनिधी म्हणून काम करायला शिक्षणाची आडकाठी एकेकाळी खरंच नव्हती. आणि ज्यावेळी हा विषय निघतो त्यावेळी वसंतराव दादा पाटील यांचं नाव काढलं जातं, ते नाव काढलं जातं, तेवढंच नाव काढलं जातं.
हो.
पण इतर म्हणजे बघा, सहकारामध्ये काम करायला किंवा शिक्षण क्षेत्रात काम करायला, प्रशासनावर उत्तम मांड असण्यासाठी शिक्षण असण्याची फारशी गरज नव्हती त्या काळामध्ये.
हम्म हम्म हम्म
म्हणजे ते तुम्ही कसं, तुमची जरब कशी आहे, तुम्ही किती कळकळीने काम करताय हे महत्वाचं होतं.
हम्म हम्म
पण मला मुद्दा वेगळा मांडायचा आहे नम्रता, की नव्या काळामध्ये शिक्षण हा अत्यंत आवश्यक घटक आहे.
हो.
आणि ज्यावेळेस आपण लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बोलतो आणि लोकसभेच्या निवडणुकीचा उमेदवार नवा खासदार तो पुण्या शहराचा असेल वा कुठल्याही मतदारसंघातला असेल, ह्या नवा खासदार हा शिक्षित हवा. हा लोकसभेचा उमेदवार आहे, खासदार होणार आहेत, आता त्याची किमान डिग्री असली पाहिजे, किमान पदवी असली का असली पाहिजे? तर किमान शिक्षणाने, किमान डिग्रीनी, एका पदवीनी ग्रास्पिंग पॉवर मुख्यतः वाढते. म्हणजे तुमच्या प्रश्न समस्या समजून घेण्याची जी अनालिटिकल पॉवर आहे, जी
हम्म
कोणी सांगितलं?
समस्या किंवा प्रश्न समजून घेण्याची शक्ती आहे, ही वाढते.
हम्म
आता बघा, लोकसभेमध्ये वेगवेगळ्या योजना येतात, वेगवेगळे प्रस्ताव येतात, वेगवेगळी विधेयकं येतात.
हम्म
आता इंग्लिशमध्ये असतात. आता इंग्लिश आणि हिंदीमध्ये तुम्हाला ते वाचता यायला पाहिजे. संसदेमध्ये हिंदी आणि इंग्लिश उत्तम तुम्हाला बोलता यायला पाहिजे. ती क्षमता तुमच्यात असली पाहिजे. मला धंगेकर किंवा कोण या व्यक्तीविषयी मी अजिबात बोलत नाहीये. मी आणि तो हा dhurala जो आहे, हा धुरळ्यामध्ये राजकीय dhurala आत्ता झाला, आपण ऐकला दोघांचा, पण आपला dhurala कार्यक्रम हा प्रत्येक वेळी राजकीय dhurala नाही, तर तो तात्विक dhurala पण असायला पाहिजे.
हो.
तात्विक दृष्ट्या सुद्धा दोन्ही बाजूनी मतं मांडली जायला पाहिजेत. तर त्या मुद्द्यावर मी असं म्हणतोय की आपल्याला खासदार जो आहे तो खासदार त्याला हिंदी आणि इंग्लिश उत्तम यायला पाहिजे, त्यांनी संसदेत बोलता यायला पाहिजे.
हम्म
आता बघा, दिल्लीत गेल्यानंतर तुमच्या शहरामधची वेगवेगळी कामं वेगवेगळ्या विभागात असतात. या वेगवेगळ्या विभागात देशातल्या वेगवेगळ्या राज्यातून आलेले अनेक सचिव अधिकारी असतात. या अधिकाऱ्यांशी तुम्हाला कन्व्हर्स करता यायला पाहिजे, बोलता यायला पाहिजे, चर्चा करता यायला पाहिजे.
तर त्यामुळे तुम्हाला ते शिक्षण आवश्यक आहे. अनेक खासदारांशी तुमचा संपर्क येतो, वेगवेगळ्या राज्यातल्या वेगवेगळ्या संसदीय पथकांमध्ये तुम्ही जातात, समित्यांमध्ये काम करतात.
बर. हम्म. बर.
तुम्ही सत्ताधारी जर झालात तर परदेश दौरे तुम्ही करता, परदेशी पाहुण्यांशी चर्चा करता, मंत्री म्हणून काम करावं लागतं.
बर.
आणि मला शेवटचा मुद्दा नम्रता मांडायचा आहे की आपण जर आता जो विषय झाला की अनेक नेते नव्हते, पण जर गंमत म्हणून आपण बघितलं तर शंकरराव चव्हाण, राजाराम बापू पाटील, विलासराव देशमुख, बाळासाहेब थोरात, देवेंद्र फडणवीस, नितीन गडकरी हे सगळे LLB झालेले आहेत. हे उत्तम शिकलेले आहेत, दोन दोन डिग्री, दोन दोन पदव्या घेतलेले आहेत आणि उत्तम शिक्षण झालेले.
हम्म.
म्हणजे आपण जे नंतर शंकरराव कोल्हे आपण म्हटलं धोतर घालणारा आणि कारखानदार असा जर नेता जर कोपरगावचा आपल्याला वाटत असेल तर शंकरराव कोल्हे BSc झालेले आहेत. आणि Prithviraj Chavan mechanical engineer MS झालेले आहेत.
बर.
त्यामुळे आपल्याकडचे अनेक राजकारणी सुद्धा उत्तम शिकलेले आहेत. सगळे राजकारणी काही अशिक्षित किंवा अल्पशिक्षित आहेत अशातला काही भाग नाही.
हम्म.
मला मुद्दा फक्त एवढाच मांडायचा आहे नम्रता, की नव्या काळामध्ये तुमचा लोकप्रतिनिधी जेव्हा खासदार म्हणून जातो त्यावेळेस त्याला उत्तम शिक्षण, ग्रास्पिंग पॉवर चांगली असायला पाहिजे आणि ती अट असली पाहिजे.
हम्म. असायलाच पाहिजे. अगदी. राजू वाघमारेने तुमचे काही मुद्दे पटत नाहीयेत. डॉक्टर राजू वाघमारे.
सगळ्यात पहिली गोष्ट की हे जे साहेब म्हणतायत की शिक्षण असल्यावर ग्रास्पिंग पॉवर वाढते किंवा शिक्षण असल्यावर तुम्हाला ग्रास्पिंग पॉवर येते, तर ग्रास्पिंग पॉवर आणि शिक्षण या दोन वेगळ्या गोष्टी आहेत.
हम्म.
एक गोष्ट पहिल्यांदा लक्षात घ्या, असं काही जरुरी नाही.
हम्म.
आम्ही कितीतरी, आता माझ्याकडे 2 डिग्री आहेत, मी डॉक्टर पण आहे मेडिकलचा आणि मी वकील पण आहे, पण मी वकिलीमध्ये डबल ग्रॅज्युएशन पण केलं, LLM केलेलं आहे.
हम्म. हम्म.
पण मी असे कितीतरी शिकलेले लोक बघितले की त्यांना 10 वेळा सांगितल्याशिवाय काही कळतच नाही. त्याच्यामुळे ग्रास्पिंग पॉवर हा वेगळा विषय आहे. त्याच्यामुळे लोकांच्या मध्ये ती उपजत एक गोष्ट असते की तुम्हाला कळतं समोरचा काय बोलतोय तो.
अहो दहावीपर्यंत शिक्षण झालेल्याला इंग्लिश मधलं ड्राफ्टिंग वाचता येईल का?
हा पहिला ऐकून घ्या जरा, अहो ऐकून घ्या, आता माझं तर ऐकून घ्या, तुमचं ऐकून घेतलं आम्ही, ऐकून घ्या.
माझं ऐकू जात आहे? बोला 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 बोला
त्याच्यामुळे ग्रास्पिंग पॉवर हा विषय कंप्लीट वेगळा आहे.
बोला.
हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा असा की आताच्या काळात पण आणि त्यावेळी पण तुम्हाला राजकारणात काम करताना वेगवेगळ्या पद्धतीचे लोक तुम्ही हायर करता, त्याच्यातले तज्ज्ञ लोक तुम्ही हायर करता, त्यांचा ॲडवाईस तुमच्या मातृभाषेमध्ये तुम्ही ऐकून घेता, त्याच्यावर तुमचं मत सांगता आणि ते जे काम करणारे सेक्रेटरी वगैरे आहेत ते त्यांच्या भाषेमध्ये, इंग्लिशमध्ये किंवा इतर भाषांमध्ये ते पुढे करतात.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यामुळे आपलं काम कुठे अडतंय याच्यातला फरक पडत नाही शिक्षणाने.
हम्म.
प्रश्न कुठचा आहे की शिक्षण तुम्ही जे घेता किंवा जे आहे तुमच्याकडे त्याचा वापर तुम्ही कसा करता.
हम्म
जर कमी शिक्षण असेल पण तुमच्याकडे समज जर चांगली असेल तर तुम्ही चांगल्या पद्धतीने काम करू शकता.
हम्म बर.
पण तुमच्याकडे शिक्षण कमी असेल आणि समज पण नसेल तर तुम्ही वेडे वाकडे निर्णय, नोटबंदी म्हणा किंवा जसा GST आहे तसा चालू करणं किंवा आपण वेगवेगळ्या घोषणा करणं, स्लीपिंग इंडिया, स्टँडिंग इंडिया, त्याची समज नसताना तशा प्रकारच्या घोषणा करणं हे चुकीचं होत आहे.
हम्म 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 बर बर, ठीक आहे. मुद्दा लक्षात आला. मला याच्यावर अवधूत वाघांची कॉमेंट घ्यायची आहे.
त्याच्यामुळे तुम्हाला किती समज आहे हे इम्पॉर्टंट आहे.
अवधूत वाघ, अवधूत वाघ.
राजू वाघमारे जे बोलले त्यातल्या शेवटच्या 2-3 वाक्य जी त्यांनी पॉलिटिकल वापरली आणि आदरणीय नरेंद्र मोदी आणि भारतीय जनता पक्षाला त्यात गुंतवण्याचा प्रयत्न केला, ते जर काढलं तर त्यांच्या सर्व मताशी मी सहमत आहे. मी असे कित्येक ग्रॅज्युएट्स बघितलेले आहेत ज्यांना स्वतःचा ॲड्रेस आणि पोस्ट कार्ड लिहिता येत नाही.
हम्म
तर त्याच्यामुळे तुम्ही ज्यावेळी शिक्षण शिक्षण असं म्हणता, ते शिक्षण म्हणजे फॉर्मल शिक्षण आहे का?
हम्म
शाळेमध्ये जाणं आणि कॉलेजमध्ये जाणं, कॉप्या करून SSC pass झालेली मुलं मला माहिती आहेत ज्यांना आपलं नाव लिहिता येत नाही.
हम्म हम्म
असे मला कॉप्या करून ग्रॅज्युएट झालेले आहेत, डमी बसून ग्रॅज्युएट झालेली लोकं माहिती आहेत आणि त्यातले काही आता आमदार खासदार पण होऊन गेलेले आहेत, त्यांची नावं मी आता घेत नाहीये.
हम्म
परंतु नुसत्या डिग्री सर्टिफिकेट्सला काही किंमत नाहीये. शेवटी जे ज्ञान असतं ते ज्ञान हे वेगळं असतं आणि ज्ञान कसं मिळतं हे महत्वाचं असतं.
हम्म
दुसरी गोष्ट, जसं राजू वाघमारे म्हणाले, grasping power, grasping power has nothing to do with your education.
Namrata, मला शेवटी बोलायचं,
हम्म
त्याचा काय संबंध आहे? एखादा मनुष्य शाळेत नाही गेला म्हणून का त्याची काय ग्रास्पिंग पॉवर शून्य होते का? आणि तुम्ही
बर.
मला बोलायचं,
म्हणाला ते इंग्रजी वाचता आलं पाहिजे, लिहिता आलं पाहिजे. नाही मला वाचता येत, नाही मला लिहिता येत, माझं काही अडणार नाहीये.
हम्म
अहो, आता AIच्या जमान्यामध्ये काल जर तुम्ही पाहिलं तर बिल गेट्स आणि नरेंद्र मोदी समोरासमोर बसून नरेंद्र मोदी हिंदीमध्ये आणि बिल गेट्स ताबडतोब इंग्रजीमध्ये उत्तर देत होते. आपण अख्ख्या जगाने बघितलं. जो खासदार जातो त्याला मगाशी सांगितल्याप्रमाणे लोकांच्या त्याच्या स्थानिक गोष्टींची जाण असली पाहिजे, लोकांची भाषा त्याला कळले पाहिजेत आणि नंतर त्याच्याकडे असलेले जे PA आहेत, इतर लोक आहेत, हे सगळी जण नेहमी मदत करत असतात.
हम्म
वेगवेगळी बिल्स येतात, ती अनुवाद, एवढं मोठं सेक्रेटरिएट आहे लोकसभेमध्ये, तुमच्या स्वतःच्या मातृभाषेमध्ये त्या बिलाचं त्याची कॉपी बनते, त्याचं ट्रान्सलेशन होतं.
हम्म हम्म हम्म
तर त्याच्यामुळे आताही 75 वर्ष झाली आपल्या स्वातंत्र्याला, अजूनही तुम्ही इंग्रजीचा बागुलबुवा दाखवू नका. एखाद्या माणसाला इंग्रजी येत नाही त्याने काही फरक पडत नाही. किंबहुना हा भारत हा इंग्रज मुक्त झाला 1947ला, येणाऱ्या भविष्यकाळामध्ये इंग्रजी मुक्त तो व्हावा अशीच आपण एक स्वाभिमानी संकल्पना ठेवली पाहिजे.
हम्म
काय इंग्रजी इंग्रजी घेऊन बसलायत?
हम्म बर बर
ज्याला इंग्रजी येतं तो काय फार मोठा हुशार झाला का, शहाणा झाला का?
बर,
असं नाहीये ना.
ठीक आहे. माळी सर, शेवटची कमेंट.
मला बोलायचं आहे मला. हां, हे बघा, आपले सन्माननीय पाहुणे आता वाघ जे आहे त्यांनी मांडलेले जे मुद्दे आहेत, तर त्यामध्ये त्यांनी जो आता उल्लेख केला की ज्याला पोस्टकार्ड लिहिता येत नाही असे काही पदवीधारक आहेत, असे पदवीधारकांविषयी बोलायचंच नाही ज्यांनी फक्त पदवी मिळवली आहे. मी सुरुवातीलाच सांगितलं, पहिल्यांदाच सांगितलं की राजकीय कार्य आणि शिक्षण यांचा फारसा संबंध नसायचा एकेकाळी. तुमच्याकडे काय पाहिजे? तुमच्याकडे जरब पाहिजे, प्रशासनावर कमांड पाहिजे, मांड पाहिजे आणि कळकळ पाहिजे, ते महत्वाचं असलंच पाहिजे. पण आत्ताच्या काळामध्ये ते आहेच, म्हणजे तुम्ही शिक्षण नाही ते आहे फक्त म्हणून तुमचं होईल असं नाहीये. आजच्या काळात तुम्ही मला सांगा, संसदेमध्ये तुमच्या मतदारसंघाचा आवाज तुम्ही कोणत्या भाषेत व्यक्त करणार आहात? का तुम्ही मराठीत बोलणार आहात आणि ते मराठीत तिथं ट्रान्सलेट होऊन इंग्लिशमध्ये भाषण केलं जाणार आहे? तुम्ही लोकांशी संवाद साधताना, तुमच्या मतदारसंघाची कामं घेऊन जाताना तुम्हाला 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 संवाद साधता यायला पाहिजे.
100% होतं तसं, 100% होतं साहेब. साहेब 100% होतं. आहात कुठे तुम्ही?
त्यासाठी तुम्हाला डिग्री हे मी म्हणत नाही, डिग्रीचा मी काही बाऊ करत नाहीये, पण तुम्हाला संवाद क्षमता पाहिजे त्या भाषांमधली, आणि त्यासाठी जे किमान शिक्षण आहे ते किमान शिक्षण अत्यंत आवश्यक आहे असं माझं मत आहे.
बर, राजू वाघमारेंना काही पटत नाहीये, मात्र मुद्दा असा आहे की या घडीला
शिक्षणाचा आणि भाषेचा काय संबंध आहे हो? भाषेचा आणि शिक्षणाचा पण काही संबंध नाही. एक मिनिट,
नाही नाही,
आपला लोकप्रतिनिधी,
कॉलेजमध्ये आणि शाळेमध्ये न जाता 10-10, 12-12 भाषा बोलतात लोक.
एक गोष्ट लक्षात घ्या, संवाद
बोला राजू वाघमारे, पूर्ण करा.
नाही नाही,
संवादाचा आणि शिक्षणाचा काय संबंध आहे?
संवाद करताना तुम्हाला शिक्षणाची गरज नाही.
हम्म
संवाद तुमच्या
बिलकुल, I am with you.
हम्म
सराउंडिंगवर, तुम्ही ज्या वातावरणात वागता वाढता त्याच्याबरोबर तुमच्या संवादाची कला येते.
हम्म हम्म
शिक्षण आणि संवादाची कला येत नाही.
हम्म
त्याच्यामुळे संवाद तुम्ही कसा करता, तुम्हाला काय समजतं, हे शिक्षणाशी संबंधित नाही. हे तुमच्या
अहो
नाही,
सोसायटी बरोबर,
ज्ञानेश्वर गेले ना ते शाळेत.
मुद्दा असा आहे राजू वाघमारे आणि अवधूत वाघ, तुमच्या दोघांचाही मुद्दा लक्षात आला.
समाजाबरोबर तुमच्या समजून घेण्याच्या गोष्टीबद्दल.
शिक्षण किंवा एखाद्याची ताकद ही फक्त संवादावर नसते किंवा त्याने कागदावर घेतलेली डिग्री काय आहे ह्याच्यावर नसते. त्याला लिहिता वाचता आलं पाहिजे का, तर 100% आलं पाहिजे. आणि त्याला ज्ञान पाहिजे, त्या व्यक्तीला, त्या लोकप्रतिनिधीला व्हिजन पाहिजे. म्हणजे एखादा जर खासदारकीसाठी मनुष्य उभा राहत असेल तर आपला खासदार कसा असावा. उद्याला जर ती व्यक्ती लोकसभेमध्ये निवडून गेली आणि त्या माणसासमोर जर तुमच्या मतदारसंघामध्ये आपल्याला ग्रीन कॉरिडॉर करायचा आहे तर ग्रीन कॉरिडॉर म्हणजे काय हे 25 वेळा समजावून सांगायला लागण्याची गरज नाही पडली. तुमच्या सगळ्या मतदारसंघामध्ये आपल्याला सोलर पॅनल्स रूफटॉप द्यायचे तर ते कशासाठी काय ह्याची विजन त्या माणसाला पाहिजे, ह्याचा किमान अभ्यास त्या माणसाकडे असला पाहिजे. त्याला थोडंसं तरी का होईना जगाचा दरबार कशाशी चालतो ह्याची किमान माहिती असली पाहिजे, कारण आपल्या देशातल्या एका खूप मोठ्या भागाचं प्रतिनिधित्व ते करत असतो. अर्थात हे धंगेकरांकडे आहे की नाही हे पुण्यातली जनता ठरवणार आहे, कारण ते अमूल्य मत जे धंगेकरांना निवडून देऊ शकतं ते पुणेकर जनता देणार आहे. नेत्यांच्या शिक्षणाचं काय आहे ते आपापल्या मतदारसंघामधले प्रत्येक जण हे त्यांना बघत असतीलच आणि ते ठरवतीलच. मात्र नेता सुशिक्षित असला पाहिजे का, तर या प्रश्नाचं उत्तर नक्की हो असंच आहे. नेता सुशिक्षित असलाच पाहिजे. या चर्चेसाठी आपल्याला सगळ्या मान्यवरांनी वेळ दिला, सगळ्यांचे आभार. आजचा चर्चेचा dhurala इथेच संपला. उद्या पुन्हा भेटूया नवीन विषयासह. पाहत रहा pudhari news.